तर आधी गुन्हे घडले त्या गुन्हेगारांवर कडक कारवाई करा असं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. अजित पवारांच्या बीड दौऱ्यावरून धनंजय देशमुख यांनी ही विनंती केली आहे. गुन्हेगार आणि त्यांना मदत करणारे बीडची बदनामी करतायत, सापडलेल्या आरोपींना मदत करणाऱ्यांची नावं जाहीर करा अशी मागणी धनंजय देशमुख करतायत.
पालकमंत्री झाल्यानंतर आज पहिल्यांदाच बीड जिल्ह्यात आलेत, काय अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडून?
त्यांनी आत्ताच बोलल्याप्रमाणे की कुणाचीही गय केली जाणार नाही, गुन्हेगारी करणाऱ्यावर मकोका लावला जाईल, कितीही जवळचं कोणी असलं तरी रील्स किंवा जे रिव्हॉल्वर आहेत ते वापरण्यासंदर्भात ते बोलले. पण माझी एक विनंती आहे, अगोदर झालेले सगळे जे गुन्हे आहेत त्यांना कडक कारवाई झाली पाहिजे, त्या गुन्हेगारांवर त्यांना शिक्षा झाली पाहिजेत, तरच पुढं काय गुन्हेगारी केल्यानंतर काय दुष्परिणाम होतात त्याची समज गुन्हेगारांना येईल.
गेली 50-52 दिवस झाले तुम्ही न्यायासाठी लढत आहात. आज आदितदादा बीडमध्ये आहेत, कोणी भेटणार आहात तुम्ही की गावकरी?
नाही, तसं काही नियोजन नाही भेटायचं, तसंच काही कळवलेलं पण नाही कोणाला.
आपण बघतो दादा, असंही माहीत की बीड जिल्ह्याची जी बदनामी होती सगळ्यांना ती पुसून टाकायची. कोण करते बदनामी?
बदनामी कोण करतंय? जे गुन्हेगार आहेत, जे गुन्हेगार म्हणजे त्या गुन्हेगारी प्रवर्तित आहेत, त्यांच्यावर गुन्हे आहेत गंभीर, त्याच्याशिवाय दुसरं कोण करतंय? जे आरोपी सगळे सापडलेले आहेत त्यांना कोणी मदत करणारे जे आहेत त्यांचे सुद्धा कमीत कमी नावं तरी जाहीर करा, म्हणजे त्याच्यापासून सावध राहता येईल जनतेला. तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे की नाव खराब कोण करतंय? गुन्हेगाराला ज्यांनी कोणी फरार केलंय, गुन्हेगाराला ज्यांनी कोणी सांभाळलंय, हेच लोक नाव खराब करायलेत ना.
कॅमेरा पर्सन आप्पासाहेब मोरकर सह ज्ञानेश्वर लोंढे, TV9 Marathi, Massajog, Beed.